नमस्कार, मी सुहासिनी नाईक निंबाळकर आज आरोग्यनीतीतर्फे जी स्पर्धा आयोजित केली आहे त्याच्यात सहभाग घेतलेला आहे. मी आज बनवणार आहे शेवग्याच्या पानांपासून बनवला जाणारा पराठा. यासाठी आपण साहित्य बघू शकता. शेवग्याची पाने, जी पाने मी थोडीशी तेलावर परतून घेतली आहेत की जेणेकरून त्यामुळे त्या पानांचा उग्रवास जातो आणि कडवटपणाही कमी होतो. तसेच इथे गव्हाचे पीठ घेतलं आहे, बेसन पीठ घेतलं आहे, आलं लसूणची पेस्ट घेतली आहे, कोथिंबीर घेतली आहे, कांदा खिसून घेतला आहे, लाल तिखट घेतलं आहे, ओवा आणि जिरे यांची पूड घेतलेली आहे, तीळ घेतलेले आहेत, जवस घेतलेले आहे, हळद आहे आणि दही पण मी थोडं घालणार आहे, ते पण दही इथं घेतलेलं आहे. आता सुरुवात करूया आपण पराठा बनवायला. प्रथमतः ते गव्हाचे पीठ मी हे 4 चमचे ह्या ह्याने घेते. आपल्या अंदाजाप्रमाणे आपण घेऊ शकता पीठ. बघू शकता आपण 4 शेवग्याची पानं ही अतिशय उपयुक्त. शेवगा हा मुळातच खूप उपयुक्त असा अन्न घटक आहे की ज्यापासून आपल्याला अ, ब, क ही जीवनसत्वे मिळतात. त्याचबरोबर खनिजेही लोह, अमिनो ॲसिड्स ही मिळू शकतात. आपण जर नियमित ह्याचा वापर केला आपल्या आहारात तर रोगप्रतिकारक शक्ती आपली वाढते. म्हणून आपण नियमित आहारात शेवग्याच्या पानांचा, त्याच्या फुलांचा, शेंगांचा वापर करावा. हिंग पावडर थोडी घातलेली आहे मी इथे. आता मीठ घालते चवीप्रमाणे, चवीनुसार मीठ घातलंय. तर शेवग्याची पानं मी ही तेलावर परतून घेतली आहेत की जेणेकरून त्याचा कडवटपणा नाहीसा होतो, तुरटपणा जातो आणि ती खायला मग वास छान येतो त्याचा आणि मुलं वगैरे सगळेच हे खाऊ शकतात. इथं हा कांदा घेतलेला आहे खिसून. आलं लसूण पेस्ट केलेली आहे, खलबत्त्यात कुटून घेतलेली आहे मी ह्या खलबत्त्यामध्ये दगडी. शक्यतो मी लोखंडी तवा, लोखंडी पोळपाट हेच वापरते की जेणेकरून आपल्याला कॅल्शियम भरपूर मिळेल. आता मी ओवा आणि जिरेपूड करून ठेवलेली आहे, धनेपूड पण घातलेली आहे, हळद घालत आहे. आणि दही घालते आता मी.
दही नसेल तर आपण लिंबाचा जरी वापर केला तरी चालतो. आमचूर पावडरही वापरू शकतो आपण. ह्या दह्याचंच पाणी थोडंसं ह्याच्यात वापरते. अशा प्रकारे मी पीठ मळून घेते. आता तिखट थोडंसं तेल घालायचं. तेलामुळे कसं मऊ पडतो आपला पराठा आणि छान असा खुसखुशीत होतो. ह्याच्यात आपण तांदळाचा पीठही वापर केला तरी चालू शकतो, ज्वारीचं पीठही वापरू शकतो, पण इथं मी फक्त ज्वारीचं हे गव्हाचं पीठ आणि बेसन पीठ वापरलेलं आहे. आपल्या आवडीनुसार थोडंसं पीठ पाणी घेते ह्याच्यात. हो, लागेल तसं पाणी घ्यायचं थोडं किंचित. थोडंसं तेल घेऊया परत हाताला, जे चिकटणार नाही. अशा प्रकारे बघा, चांगल्या प्रकारे आता गोळा मळून झालेला आहे आपला. आपण गाजरचा, बीटचा, बटाट्याचा असे वेगवेगळे पराठे आपण भरपूर बनवत असतो, पण हा शेवग्यापासून बनवलेला पराठा अतिशय आपल्याला उपयुक्त असा आहे. जो आपण जर ह्याचा नियमित वापर केला आपल्या आहारात तर आपली रोगप्रतिकारक शक्तीही वाढू शकते. मी गॅस चालू केला आहे आणि आता ह्यापासून बघा आपण पराठे बनवणार आहोत. हे गव्हाचं पीठ मी थोडंसं लावायला घेतलेलं आहे आणि आता आपण पराठे लाटायला सुरुवात करूया. त्यापासून किमान 4 पराठे छोटे छोटे होतील. हे पराठे कसं मी तेलावर भाजी परतून घेतल्यामुळे पाने त्यातला कडवटपणा, तुरटपणा निघून गेलेला आहे, त्यामुळे मुलांनाही आवडीने खातात. टिफिनमध्ये वगैरे सुद्धा दिला तरी मेथी पराठा जसा आपण वापर हे करतो तर त्या प्रकारे मुलं आवडीने खाऊ शकतात. हा लाटताना मी बघा अशा प्रकारे लाटणार आहे.
बघू शकता आपण. ह्याच्यावर थोडंसं तेल लावून असा मी चौकोनी आकार केलेला आहे, कारण कसं मुलांना असं जरा वेगवेगळ्या शेपचं असेल की आवडतं. मग त्याच्यात थोडेसे तीळ आणि जवस, ह्याच्यामुळे कसे अजूनच पोषण मूल्य वाढू शकतात, म्हणून आपण ह्या तिळांचा आणि जवसाचा मी थोडा वापर केलेला आहे. असा चांगला पातळ असा लाटून घ्यायचा पराठा. छान आता आपण असं तेल सोडून खमंग भाजून घेऊया. तर त्याच पद्धतीने आपण दुसराही पराठा बनवून घेऊया. प्रकारे आपण पराठा भाजून घेतलेला आहे. खरपूस आवडतोय, छान लागतो. अजून एक बनवते मी. मस्त चौकोनी आकारात करून घेऊया. त्याला असे तीळ आणि जवस लावून घेऊया. छान दिसायलाही छान दिसतं आणि खायलाही पोषण मूल्य वाढतात, म्हणून तिळाचा आणि जवसाचा वापर केलेला चांगला असतो. दोन्ही बाजूने लावून घेऊया. शेवग्याच्या शेंगांपासून आपण सूप बनवू शकतो, शेवग्याच्या पानांची भाजी बनवू शकतो. शिवाय शेवग्याच्या पानांपासून आपण हे मी काय करते, हे आमचं शेवग्याचं झाड कट केलं ना की ते सावलीत मग त्याचे पानं सुकवून वाळवून ठेवायची आणि पावडर करून ठेवायची. ही पावडर आपण कशालाही वापरू शकतो. आपण त्याच्यापासून मग परोठे, थालीपीठ, कटलेट आणि सूपमध्ये घालू शकतो. असे वेगवेगळे पदार्थ आपण बनवू शकतो. करतो आता.
अशा प्रकारे हा आपला दुसराही पराठा झालेला आहे. बघा कसा छान दिसायला पण छान दिसतोय, खरपूस दिसतोय. हा पराठा आपण दही बरोबर, लोण्याबरोबर, तसेच हे बघा इथं बघू शकता तुम्ही लिंबाचे लोणचे आहे, हे लिंबाचं लोणचं, हे पण दुसरंही लिंबाचं लोणचं आहे, ह्याच्याबरोबरही खाऊ शकता. नमस्कार. अतिशय छान असा पौष्टिक शेवग्याच्या पानांचा परोठा खाऊन तुम्ही करून बघा, खाऊन बघा कसा वाटला ते सांगा. दही बरोबर, लोणच्याबरोबर, आपण कशाबरोबर, लोण्याबरोबर, कशाबरोबर खाऊ शकता.